नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये MH nursing CET 2025 जी होणार आहे त्या MH nursing CET 2025 ला परीक्षा केंद्र कुठे असणार आहेत आणि ते तुम्ही कसे मिळवू शकता आणि फॉर्म कसा फिलअप करायचा आहे, संपूर्ण माहिती बघून घेऊया या व्हिडिओमध्ये. बघा, पहिल्या स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल की ही जी परीक्षा ही ऑनलाईन कम्प्युटर मोडने होणार आहे आणि या महाराष्ट्रामध्ये एकूण असणारे जे 36 जिल्हे आहे, या 36 जिल्ह्यांमध्ये ही ऑनलाईन मध्ये MHT CET नर्सिंगची एक्झामिनेशन होणार आहे. तर यामध्ये सरळ यांनी लिहिलेलं आहे की the candidate shall give preference for four examination center at district level of their choice while filling online application form. Online application form भरत असताना तुम्हाला मी सांगितलेलं होतं की चार एक्झामिनेशन सेंटर तुम्ही प्रेफरन्स वाईज भरू शकता. त्यामध्ये तुम्हाला जे पण जे 36 जिल्हे आहेत, ज्या जिल्ह्याचे तुम्ही रहिवासी असाल तर त्या जिल्ह्याला पहिला क्रमांक द्या, दुसरा जिल्हा तो तुमच्या जवळचा जिल्हा आहे, तिसरा जिल्हा तो जो तुमच्या ओळखीचा किंवा तिथे तुमचे नातेवाईक वगैरे असू शकतात, असे जिल्ह्यांची निवड तुम्ही केली गेली पाहिजे. त्यानंतर बघा, सेकंड महत्वाचा पॉइंट आहे या PDF मधला की center once allotted shall not be change under the any circumstances. कोणत्याही परिस्थितीमध्ये जे पण तुम्हाला परीक्षा केंद्र अलॉटेड झालेले आहे किंवा तुम्ही चूज केलेले आहे ते कधीही बदलू शकणार नाही. Candidate should fill reference form for the preference examination district while filling up the MH Nursing 2025 application form. State CET Mumbai will be make attempt to allot the examination center within the district of the candidate. म्हणजे यांनी असं म्हटलेलं आहे की स्टेट CET Mumbai जे अतोनात प्रयत्न करेल की तुम्हाला जो रहिवासी जो जिल्हा आहे त्याच जिल्ह्याला तुम्हाला CET centre उपलब्ध करून देईल. आणि जर या वेळी असं जर झालं नाही, म्हणजे यांनी सांगितलेलं आहे, if not near by the district of the candidate, CET Mumbai reserve the rights for the final allotment of the examination center to the candidate, which will be binding of the candidate. यामध्ये यांनी सरळ सांगितलेलं आहे, जर तुम्हाला तुमचा जो रहिवासी जिल्हा जर नाही भेटला तर त्याऐवजी तुम्हाला जवळचा जो रहिवासी जिल्ह्याच्या पलीकडे जो जिल्हे असतील त्या जिल्ह्याचा तुम्हाला CET एक्झामिनेशनला तो जिल्हा अलॉटेड होईल. आणि त्यामध्ये बघू शकता स्क्रीनवरती की टोटल 36 जिल्हे आहे. त्या 36 जिल्ह्यांपैकी तुमचा जो जिल्हा असेल त्याच्या आजूबाजूला जे असणारे जे जिल्हे आहे त्या जिल्ह्यांच्या प्रेफरन्स फॉर्म सेकंड, थर्ड आणि फोर्थमध्ये ठेवा आणि जो रहिवासी जिल्हा आहे तो प्रथम क्रमांकावरती ठेवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.